नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आम्ही चाललो आहे आज मंदिराची साफसफाई करायला. हा आहे आमच्या गावचा धबधबा, खापर, देव खापर बोलतात त्याला. पाणी भरपूर आहे रे, हो ना? अच्छा. मंदिरात जातो आणि तुम्हाला दाखवतो गावची पोरं कशी साफसफाई करतायत मंदिराची एकत्र येऊन. आमच्या गावच्या देवाची सान आले. हे सान आहे, सानेवरचं मंदिर आणि हे गावचं मंदिर. चला आता तर जाऊया आतमध्ये. बाहेर काळकाई देवी आहे. बघा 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 कशी तयारी चालू आहे, कशी तयारी चालू आहे बघा. हे खरं. ए ए कृष्णा, साखर धर, चहा बनवायला घे. ए ए खायला येड्या. ए ए हे हे दोस्त दोस्त हे दोस्त. हम्म खाऊ खाऊ आणलास खाऊ. हम्म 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 हा आमच्या गावचा गुरव. ए काय करतोय कृष्णा, काय करतोयस? रेशीम गाठी.
काय करतोयस? काय करतोयस?
हो.
हे काय बनवतोयस?
काय नाही, पवतो बनवतो. श्रावण श्रावणात पवती वाटतात ना, जागर झाल्यावर जागरात.
गणपतीतले? हम्म. टी टी टाइम झालाय, टी टाइम, टी टाइम झालाय.
एक दिवस.
गाय चारायला गेले आमची, नंतर भेटेल दूध, दूध नंतर भेटेल.
बाहेर नुसता घासावर घास मारतोयस तू. आपल्या बाहेर घालतोयस नाही.
मित्रांनो, तर कृष्णा या मंदिराचा गुरु आहे. आपण त्याला मंदिराबद्दल थोडीशी माहिती विचारू. कृष्ण, सांग मंदिरावर.
नमस्कार. या गावचे आम्ही नवीन पुजारी. आमच्या गा गावच्या देवींची नावे महादेवाची पिंड, श्री केदार, श्री सुकाई देवी, श्री वाघजाई देवी, श्री कालकाई देवी. पाच पांडवांचं भूत भूत भूतली स भूत समजली जातात आणि मानाई आमची राटत आहे.
मंदिरात किती पुजारी आहेत?
एकूण दोन पुजारी आहेत.
अं, कोण कोण नाव?
एक आमचा मोठे गुरुवांचं नाव राजेंद्र सकपाळ आणि आम्ही दुसरा गुरु कृष्ण सकपाळ.
अं, मंदिराची स्थापना कधी झाली काय?
इसवी सन सोळाशेला पूर्वजांनी स्थापना केली. एकोणीसशे पंचेचाळीसला पहिला जन्मोत्तर झाला. दुसरा दोन हजार चोवीसला वर्धापन दिन.
थो- अजून थोडी माहिती द्या देवीबद्दल.
देवी सुकाई देवीबद्दल सांगायचं झालं तर पहिली गोष्ट म्हणजे पूर्वजांनी या सुकाई देवीची इथे जी स्थापना केली त्यावेळी पूर्वजांच्या माहितीत तीन जणांचा संगमावर त्या देवीला बसवले गेले आहे असं पूर्वजांच्या माहितीनुसार आम्हाला माहीत आहे. म्हणून ही सुकाई देवी आमची नवसाला पावणारी देवी म्हणून मानलं जातं.
साफसफाई झालेली आहे मित्रांनो. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा <laughs> आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हाय करा, हाय करा, हाय करा, हाय.